नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मराठी फूड लॅब या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरीची वडी बनवणार आहोत. घरी खूप सारी कोथिंबीर आणली होती, तर मी धुवून चिरून घेतलेली आहे. धुतल्यानंतर मी सुकवूनही देखील घेतली होती. तर दोन जुडी इतकी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी परातीत काढून घेऊन त्याच्यामध्ये दोन वाटी इतके बेसन पीठ घेतले आहे. दोन वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबत त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि आलं लसूण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं, ते देखील यामध्ये टाकून घेतले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. थोडासा ओवा, थोडीशी हळद टाकून चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे दोन चमचे इतके, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर सुकवून घेतली असली तरी त्याच्यामध्ये मॉइश्चर हे असतंच, तर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम थोडं थोडं पाणी करत आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाणी एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे, कारण जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही करायचं. छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे आणि एक तेल लावून मी याला दहा मिनिटं बाजूला ठेवलं होतं. तोपर्यंत मी इकडे चाळण घेतलेली आहे, त्याला थोडंसं खालून तेल लावून घेतलं आहे आणि हा गोळा याच्यामध्ये टाकून आपल्याला छान पसरवून घ्यायचा आहे. गोळा छान पसरवून घ्यायचा हाताने. अशा प्रकारे जेव्हा आपला गोळा बनला जातो तेव्हा छान पसरवला जातो, म्हणजे जास्त पातळही नाही झाला, जास्त घट्टही नाही झाला, एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तर आता माझी चा चाळण जी आहे ती छोटी आहे, जास्त पसरट नाही. तुमच्याकडे जर मोठी आणि पसरट चाळण असेल तर अजून छान पातळ अशा वड्या बनवून तयार होतात. आता माझ्याकडे छोटी चाळण आहे, त्यामुळे माझ्या वड्या थोड्याशा अशा जाड जाड झालेल्या होत्या. त्यानंतर मी याच्यावरती वरून थोडेसे तीळ टाकून घेतले आहेत. सोबतच मी गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर पाणी छान उकळलं गेलं होतं. तर याच्यावरती आपण ती चाळून ठेवून द्यायची आहे. आता माझ्याकडे परफेक्ट प्रमाण आहे, कारण जे स्टीलचं पातेलं आहे ना त्याच्यावरतीच जी माझी चाळण आहे ती व्यवस्थित बसते आणि हे झाकणही त्याच्यावर परफेक्ट बसतं, कुठूनही वाफ वगैरे जात नाही. तर एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. ऐंशी टक्के आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, वीस टक्के आपल्याला कच्चंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. जेव्हा झाकण ओपन केलं तेव्हा काय खमंग वास येत होता याच्यामधून. तर मी आता चाळणी खाली काढून घेत आहे पातेल्यावरून. तर एक थोडा वेळ आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे हे, अजून याच्यामधून वाफ निघत होती. तर एक पाच दहा मिनिटं थंड झाल्यानंतर, पूर्णपणे थंड नाही होऊन द्यायचं, पाच दहा मिनिटानंतर आपल्याला काय करायचं आहे, चाकूला तेल लावून आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत. जेव्हा तो थोडंफार गरम असतं, थोडं थंड होतं, म्हणजे कोमट जेव्हा असतं तेव्हा वड्या छान पाडल्या जातात याच्यामधून. पूर्ण थंड झाल्यानंतर कधी कधी वड्या चिरू शकतात, त्यापेक्षा आपण अगोदरच वड्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला आपलं जेव्हा पूर्ण थंड होतं तेव्हा ह्या वड्या छान अशा परफेक्ट निघतात. तर मा मी अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत आणि आपल्याला आता ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवली होती.
तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. कडकडीत तेल गरम करायचं आणि गॅस एकदम बारीक करून करायचा आणि त्यावरती आपल्याला वड्या तळायच्या आहेत. आता छान अशा मी एक एक करून यामध्ये वड्या टाकून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जितक्या बसतील इतक्याच वड्या टाका, एकदम असं टाकून फ्राय करू नका, थोड्या थोड्या करून तुम्ही तळल्यात तरी चालेल. एक दोन मिनिटांनंतर आपल्याला ह्या पलटवून घ्यायच्या आहेत. तर वरची बाजू खाली आणि खालची बाजू वरती करून छान आपल्याला क्रंची अशा ह्या खो कोथिंबीरीच्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर वड्या छान तळल्या गेलेल्या आहेत. एक पाच ते सात मिनिटे लागतील, कारण आपल्या वड्या वीस टक्केपर्यंत तरी कच्च्या होत्या, त्यामुळे आतपर्यंत तळल्या जातात. त्यामुळे ह्या तळण्यासाठी एक पाच ते सात मिनिटाचा टाइम लागेल. तर छान वडी तळून झालेली आहे आपली आणि मी हे बाजूला काढून घेत आहे. एकदम खमंग खुसखुशीत अशा ह्या कोथिंबीरीच्या वड्या तयार होतात. राहिलेल्या ज्या वड्या आहेत मी त्याच प्रकारे अशा तळून घेत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही देखील कोथिंबीरीच्या वड्या बनवून तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. माझ्या चॅनेलवरती नवीन आला असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील ही रेसिपी घरी बनवून बघा. एकदम झटपट होते, काही जास्त तामझाम करायला लागत नाही, पटकन अशा कोथिंबीरीच्या वड्या बनवून तयार होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.